नमस्कार, Adits cooking या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट होणारे रवा आप्पे. बनवण्यासाठी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे व अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत. ते आता आपण थोडे धुवून घेऊयात. आता आपण यामध्ये घालूयात दही. 4 चमचे मी इथे दही घेतलेलं आहे. दहीऐवजी तुम्ही लिंबूही घालू शकता. आता यामध्ये मी घालते चवीप्रमाणे मीठ व हे छान मिक्स करून घेऊयात. छान मिक्स झाल्यानंतर आता आपण हे 10 मिनिटासाठी मुरण्यासाठी ठेवून देऊयात. इथे छान आपला 10 मिनिटे रवा मुरलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण यामध्ये घालूयात बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेला टोमॅटो व बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्ही आवडीप्रमाणे यामध्ये भाज्या घालू शकता. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. यामध्ये अगदी थोडंसं आपण पाणी घालून घेऊयात. आता आपण इथे आप्पे पात्राला तेल लावून घेऊयात. इथे आता आपण आप्पे पात्र छान गरम करून घेऊयात. आप्पे पात्र गरम झाल्यानंतरच त्यामध्ये आपल्याला आप्पे घालायचे आहेत, नाहीतर आप्पे खाली चिटकतात. आप्पे पात्र छान गरम होऊ द्यायचं आहे. आप्पे पात्र छान गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये आप्पे घालून घेऊयात. अगोदर कडेकडेने घालून घ्यायचं, कारण की मधामध्ये आप्पे पात्र अगोदर छान गरम होतं, त्यामुळे अगोदर साईडने आप्पे टाकून घेऊयात. आपण याच्यावरती झाकण ठेवून 2 मिनिटे मंद आचेवरती आप्पे भाजून घेऊयात. मिनिट झालेले आहेत. आता आपण आप्पे पलटून घेऊयात अशा पद्धतीने. आणि दुसरी बाजू छान आपण अशीच खरपूस अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे.
दुसऱ्याही बाजूने असेच आपल्याला झाकण ठेवून 2 मिनिटे खरपूस आप्पे भाजून घ्यायचे आहेत. इथे आता 2 मिनिट झालेले आहेत. आता आपण बघूया आपले आप्पे भाजले का. तर असे छान पद्धतीने आपले दुसरीही बाजू आप्प्याची भाजलेली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व आप्पे करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने इथे आपले झटपट रवा आप्पे तयार आहेत. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.